तर आज आपण spotlight eye makeup सोप्या पद्धतीने पाच मिनिटाच्या आत कसा करावा ते बघणार आहोत. सगळ्यात आधी लाईट ब्राऊन कलरचा शेड घ्यायचा आणि तो संपूर्ण आयलिडवर हलक्या हाताने ब्लेंड करून घ्यायचा. तो व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचा. त्यानंतर पिंक कलरचा शेड घ्यायचा. डार्क पिंक कलरचा शेड घेतल्यानंतर तो डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला हलक्या हाताने ब्लेंड करायचा आणि इनर कॉर्नरला पण तो ब्लेंड करून घ्यायचा. जो हा जो पिंक कलर आहे तो क्रीज लाईनच्या वरती जाऊ द्यायचा नाही, तो क्रीज लाईनच्या आतमध्येच ठेवायचा. तो व्यवस्थित ब्लेंड केल्यानंतर मिडलला शिमर कोण कुठलंही तुम्ही शिमर लावू शकतात. मी इथे गोल्डन कलरचा शिमर लावलेला आहे. गो शक्यतो गोल्डन कलरचा शिमर लावू शकता, सिल्वर कलरचं पण शिमर तुम्ही लावू शकता किंवा मग पिंक पण तुम्ही लावू शकता, ॲज your choice. त्यानंतर आयलायनर लावून eye makeup हा कंप्लीट करायचा. अशा eye makeup आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.